जय हिंद. आज आपल्याला पाहायचे की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जो आज आपण महाराष्ट्राचा नकाशा पाहतोय, हा नकाशा मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामाशिवाय अधुरा राहिला असता. आज जसा महाराष्ट्राचा नकाशा आहे, यामध्ये मराठवाड्याचा भाग त्याच्यामध्ये ॲड होण्यासाठी निजामशाहीच्या विरुद्ध एक रक्तरंजित लढा, एक शौर्यगाथा जी की हुतात्म्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मराठवाड्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं, लढा उभा केला, यांच्याबद्दलची आज आपण माहिती घेऊन त्यांना एक वंदन करणार आहोत. मराठवाड्याचा जो काही आपला इतिहास आहे या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तेव्हा तुम्हाला कळेल की आपले पूर्वज आपल्यासाठी कसं लढून गेलेत. तर याची पार्श्वभूमी बघू. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी भारताला स्वातंत्र्य झालं, पण तरीही भारतामध्येच असणारा मराठवाडा जो की निजामाच्या राज्यामध्ये येत होता, तो अजून पण पारतंत्र्यातच होता. याला आपण हैदराबाद संस्थान म्हणतो. मराठवाडा, आजचा मराठवाडा, कर्नाटक आणि तेलंगणा हे राज्य निजामशाहीच्या ताब्यामध्ये होते. भारत स्वातंत्र्य झाला 1947, तोपर्यंत पाहिलं तर तीन असे संस्थान होते की ज्यांनी भारतामध्ये सामील होण्यासाठी, भारतामध्ये सहभागी होण्यापासून नकार दिला होता. त्यापैकीच एक म्हणजे हैदराबाद संस्थान. पुढे जर पाहिलं तर निजाम, हैदराबादचा जो राजा आहे, भारतामध्ये विलीन होणार नाही असा हट्ट धरून बसला. आणि म्हणजे बघा ना, माणसाला भूगोलविषयी किती महत्त्वाचं असतंय. हैदराबाद जर बघितलं तर या भागामध्ये येतंय आणि इथं असणारा जो निजाम आहे, या निजामाला जायचं होतं पाकिस्तानमध्ये. पाकिस्तान देश इथं येतंय. आता हा भाग पाकिस्तानमध्ये जॉईन कसं होऊ शकते? जॉग्राफिकली तर शक्यच नाही. ठीक आहे, जरी भारतामध्ये झाला असता तुम्हाला वाटेल की आता याला तर समुद्राचा किनारा पण नाही, विमानाच्या सहाय्यानं जॉईन होऊ शकते. विमानाच्या सहाय्यानं जरी जॉईन व्हायचं असेल, भारतानं जर याचा एअरस्पेस बंद केला असता तर ते पण शक्य नाही. म्हणजे एखादी लँडलॉक कंट्री असा जर देश असेल ज्याच्या सर्व बाजूनं जमीन असेल त्याला लँडलॉक कंट्री म्हणतात. जर हैदराबाद संस्थान वेगळं झालं असतं किंवा वेगळा देश जरी मागितला असता तर ती लँडलॉक कंट्री असती भारताच्या मध्ये, आणि हे भारतासाठी कधी पण चांगलं नसतं. त्यामुळं आपल्या भारताचे महान नेते ज्यांचं नाव आहे सरदार वल्लभभाई पटेल यांनी सुद्धा याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. ते आपण आता नेक्स्ट स्लाइडमध्ये पाहणार आहोत. निजामशाहीमध्ये बघितलं तर पोलिसांचं राज्य होतं. ठीक आहे, त्यांच्यामध्ये अत्याचार व्हायला लागले, दडपशाही सुरू झाली आणि लूटमार सुरू होती. मराठवाड्यामध्ये असणाऱ्या भागामध्ये तर याचं प्रमाण जास्त होतं. संग्रामाच्या कारणांचा विचार केला तर निजामाच्या भारतामध्ये विलीन होण्यामध्ये नकार दिला, तिथपासून या गोष्टीचा जो काही संग्राम आहे सुरू झाला होता. मराठवाड्यातील जनतेवरती जुलूम व्हायचे, यांच्यावरती अतिरिक्त कर लादले होते, बेरोजगारी जबरदस्त प्रमाणामध्ये लादले गेले. करांचा जर विचार केला तर तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्वेशन करता का, जर हा आपला महाराष्ट्र आहे, ठीक आहे, महाराष्ट्राचा हा भाग जर आपण मराठवाडा म्हणतो तर पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, कोकण असेल किंवा खानदेश असेल, या भागांपेक्षा मराठवाडा थोडासा आज आपल्याला मागासच पाहायला मिळतो. त्याचं कारण काय? तर मराठवाड्यामध्ये निजामाच्या काळामध्ये किंवा ब्रिटिश काळामध्ये शेतीच्या बाबतीमध्ये असे काही निर्णय घेण्यात आले आणि असे काही कर लादले गेलेत की ज्यामुळं मराठवाड्याचा शेतकरी आज पण आपल्याला आत्महत्या करताना पाहायला मिळतो. तो शेतकरी जो ग्रामीण भागामधला माणूस आज पण याच्यामधून उभा राहू शकला नाही. त्याचं कारण म्हणलं तर हे निजामच्या काळामध्ये असणारी टॅक्स सिस्टम असेल किंवा ब्रिटिशांनी योग्यरित्या टॅक्स सिस्टम मराठवाड्यामध्ये लागू केलं नव्हतं. नाहीतर गोदावरी नदी काठीच असणारा एवढा छान असा काळ्या मातीचा प्रदेश, तरीही इथला शेतकरी आत्महत्या करतोय, म्हणजे ही आपल्या देशासाठी आज पण एक लाजिरवाणी बाब आहे. मागच्या जानेवारी ते मार्च या 3 महिन्याचा जर आकडा बघितला तर महाराष्ट्रामध्ये 800 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. ठीक आहे, निजाम काळामध्ये जसं आपण कराला आपण दोषी ठरवतोय, तसं आज पण आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतीच्या धोरणांबद्दल काहीतरी आपलं चुकायले, ज्यामुळे आपला शेतकरी राजा आत्महत्या करतोय. याकडे आपल्या सर्वांनी जनतेनं लक्ष देणं गरजेचं आहे. पुन्हा आपल्या विषयावर येऊ. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या राजकीय स्वातंत्र्याची आकांक्षा इथल्या प्रत्येकाच्या मनामध्ये होती. प्रत्येक नागरिकाला वाटायचं की आपण स्वतंत्र व्हायला पाहिजे आणि आपणही भारत देशामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, भारत देशाचे नागरिक व्हायला पाहिजे. पण या काळामध्ये आपल्याला हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक उदय दिसला आणि लोकांच्या शक्तीचा जोर वाढत गेला आणि याच्यातून सुरू झाला संग्रामाचा, मराठवाड्याचा जो रक्तरंजित संग्राम आहे तो. इथं हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या बरं. मराठवाड्याच्या मुक्तीसाठी हिंदू आणि मुस्लिम हे दोघं जण सोबत लढलेत, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे. आज जरी नेते जातीपातीवरून आपल्याला हिंदू मुस्लिममध्ये वेगळे करत असतील तरी आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये पण हिंदू मुस्लिम सोबत लढलेत, मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामामध्ये पण हिंदू मुस्लिम सोबत लढलेत. आजचे नेते फक्त ह्यांना वेगळं करायले त्यांचं राजकीय पोळी भाजण्यासाठी. पण आपण एक देशाचे एक नागरिक म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवणे की हिंदू मुस्लिम सोबत लढले होते, देशाच्या स्वातंत्र्यासाठी असो का मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामासाठी. ठीक आहे, आणि याच्यामधूनच लोकशक्ती वाढत गेली आणि ह्याचा परिणाम भविष्यामध्ये आपल्याला एका मोठ्या संग्रामामध्ये पाहायला मिळेल. या सगळ्या गोष्टीचा जर बघितलं तर याच्यावरती भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा पण भरपूर प्रभाव होता. दुसरी गोष्ट पाहिली तर लोकशक्तीच्या योगदानामध्ये बघा, शेतकरी असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, स्त्रिया असतील, यांनी सुद्धा मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामामध्ये भाग घेतला. सामान्य लोकांनीच निजामशाही विरुद्ध आवाज उठवायला चालू केलं. विद्रोह मंडळे, प्रजा परिषद स्थापन करून संघर्ष मोठ्या प्रमाणामध्ये उभा राहिला. लोकांनी कर भरण्यावरती नकार दिला, आंदोलनं केली आणि याच्यामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये त्या काळामध्ये निजामशाहीची जी दडपशाही होती, ज्याला आपण रजाकार म्हणायचो. रजाकार तुम्हाला माहीत असेल, कसाईंचा एक दल होता, ज्यांना नंतर रजाकारांना निजामांनी त्याची अधिकृत फौज म्हणून मराठवाड्याच्या भागामध्ये पाठवलं होतं. याची स्थापना करून निर्दय हत्या करायला सुरुवात केली. महिलांवरती अत्याचार केले, खेडी जाळली, शेतीचं नुकसान केलं, स्वातंत्र्य सैनिकांना कैद केलं, त्यांचा छळ करण्यात आला आणि शेकडो लोकांनी यामध्ये बलिदान दिलं. शेकडो लोकांच्या प्राणांची इथं आहुती गेली. याचं कारण होतं रजाकार. रजाकार तुमच्या गावामध्ये, तुमच्या शेजारी, तुमच्या आजूबाजूला जर जुने लोक असतील, जुने म्हणजे जास्त वयाचे लोक असतील, वयोवृद्ध लोक असतील, त्यांना विचारा रजाकाराचा काळ कसा होता. त्या काळामध्ये स्त्रियांवरती अन्याय अन्याय अत्याचार व्हायचे. खेड्यामध्ये तर म्हणजे आपलं स्वातंत्र्यच नव्हतं. आपण भारत देशामध्ये असून सुद्धा, स्वातंत्र्य भारतामध्ये असून सुद्धा आपण गुलाम होतो निजामशाहीचे. याच्यामध्ये मग आपल्या भारताचे लोहपुरुष ज्यांना आपण म्हणतो सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतामध्ये सर्वात मोठं ऑपरेशन पोलो सुरू केलं. आणि ऑपरेशन पोलोचं वैशिष्ट्य असं होतं, आपल्यावरती UN म्हणजे युनायटेड नेशनचा दबाव होता की तुम्ही निजामांच्या विरुद्ध किंवा हैदराबाद संस्थानाच्या विरुद्ध तुम्ही मिलिटरी ॲक्शन नाही घेऊ शकत. काय करायचं नाही, मिलिटरीची ॲक्शन नाही घ्यायची, मिलिटरी कारवाई नाही करायची. मग याच्यावरती पर्याय म्हणून सरदार वल्लभभाई पटेलनी रजाकारांच्या विरुद्ध लढणं तर गरजेचं होतं, कारण त्यांचा अन्याय आणि त्यांचा जो अत्याचार व्हायला ह्याच्या विरुद्ध जर आपल्या देशाच्या आपल्या नागरिकांचं आपण रक्षण नाही करणार तर कोण करणार. आणि याच भावनेतून त्यांनी भारताच्या मिलिटरीला पोलिसी वेशामध्ये पाठवले, पोलीसचा ड्रेस घालून त्यांना पाठवलं आणि सुरू झालं ऑपरेशन पोलो. तारीख होती 13 सप्टेंबर 1948. या दिवशी भारत सरकारनं पोलीस कारवाई सुरू केली. याला पोलीस ॲक्शन नाव दिलं. ठीक आहे, जर बघितलं आपण इथं हैदराबाद आहे, हैदराबादमध्ये मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या बाजूनं असेल, छत्तीसगडच्या बाजूनं असेल, आंध्र प्रदेशच्या बाजूनं असेल, ठीक आहे, चारही बाजूनं पोलिसांनी मध्ये आले आणि मध्ये आल्यानंतर पुढच्या 4 दिवस म्हणजे 17 सप्टेंबरपर्यंत ही जी पोलीस ॲक्शन आहे किंवा ऑपरेशन पोलो आहे हे सुरू राहिलं. ऑपरेशन पोलो नाव लक्षात ठेवायचे, मराठवाड्याच्या स्वातंत्र्य संग्रामासाठी पोलीस कारवाई जी केली होती याला आपण ऑपरेशन पोलो म्हणतो. ॲक्च्युअलमध्ये ही मिलिटरी कारवाईच होती, पण मिलिटरीच्या आपल्या सैनिकांना पोलिसांच्या वेशभूषेमध्ये पाठवलं होतं, कारण आपल्यावरती UN United नेशन्सचा दबाव होता. अमेरिकेसारख्या देशाने सुद्धा आपल्यावरती दबाव आणला होता की हैदराबादवरती तुम्ही मिलिटरी ॲक्शन नाही घ्यायची म्हणून. ठीक आहे, त्यासाठी काय केलं, ऑपरेशन पोलो. आणि भारतीय सैन्याने निजामशाहीला 4 दिवसामध्ये पराभूत केलं. निजामाचं जे काही सैन्य आहे, ठीक आहे, निजामाचं सैन्य असेल, त्याच्यानंतर रजाकार असतील. रजाकारामध्ये आत्ताच आपण पाहिलं की त्यांच्यामध्ये काय होते, कसाई जो गट आहे त्यांच्याकडून मिलिटरीसारखी त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांना काय केलं होतं, रजाकार म्हणून जॉईन केलं होतं. तर भारतीय सैन्यानं फक्त 4 दिवसामध्ये रजाकारांना आणि निजामाच्या सगळ्या सैन्यांना संपवून टाकलं. आणि त्याच्यानंतर 17 सप्टेंबर 1948 हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन झालं. निजामानं भारताकडे शरणागती पत्करली आणि त्यामुळे मराठवाड्याला खरी स्वातंत्र्यप्राप्ती झाली. म्हणून 17 सप्टेंबर हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. बाकी भारतासाठी जसं स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947ला झालं, तसं आपल्यासाठी त्या दिवशीचं स्वातंत्र्य पण महत्त्वाचं आहे, पण तितकंच महत्त्वाचं किंवा त्याहीपेक्षा जास्त मराठवाड्याच्या भागासाठी महत्त्वाचा स्वातंत्र्य दिवस म्हणला तर 13 सप्टेंबरचा ठरू शकतो, सॉरी 17 सप्टेंबरचा ठरू शकतो. ठीक आहे, लक्षात आलं तुम्हाला? स्वातंत्र्य सैनिकांचं योगदान जर पाहिलं तर यामध्ये गोविंदभाई श्रॉफ असतील, स्वामी रामानंद तीर्थ असतील, यांच्या नावानं आपल्याला नांदेड येथे विद्यापीठसुद्धा पाहायला मिळतंय, ज्याला SRT university म्हणतो आपण, आहे ना, स्वामी रामानंद तीर्थ युनिव्हर्सिटी. त्यानंतर काकासाहेब काले आहेत, विनायकराव पाटील साहेब आहेत, वसंतराव नाईक साहेब आहेत, श्रीपाद अण्णाजी जोशी आहेत, या आदी नेत्यांनी योगदान दिलं. यांना या काळामध्ये जेलसुद्धा झालेली आहे. ठीक आहे, इथं आपण पाहिले की स्वातंत्र्य सैनिकांना कैद करण्यात आलं होतं. या काळामध्ये काय केलं होतं, स्वातंत्र्य सैनिकांना कैद केलं होतं. तसेच या काळामध्ये लढणारे जे नेते आहेत या सर्व नेत्यांना जेलमध्ये टाकलं, यांचे सुद्धा भरपूर छळ करण्यात आले. शेकडो अनामिक शेतकरी कार्यकर्त्यांचं यामध्ये बलिदान आहे. कित्येक शेतकरी असतील, कार्यकर्ते असतील, सामान्य माणसं असतील, यांचं याच्यामध्ये बलिदान झालंय, ते शहीद झाले, पण त्यांच्याबद्दलच्या नोंदीसुद्धा आपल्याला पाहायला नाही मिळत. याचा परिणाम बघितलं तर मराठवाडा हा भारतामध्ये विलीन झाला आणि महाराष्ट्राच्या नकाशामध्ये त्याला एक स्थान मिळालं. जनतेला लोकशाहीचे हक्क मिळाले, निजामशाहीची दहशत संपली आणि शिक्षण, विकास, लोकशाही या संस्थासुद्धा मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुरू झाल्या. आजचा महत्त्वाचा विचार जर पाहिला तर 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती दिन म्हणून आपण सर्व मराठवाड्यामध्ये याला साजरा करतो. हा दिवस आहे बलिदानाचा, हा दिवस आहे शौर्याचा आणि हा दिवस आहे लोकशक्तीच्या प्रतीकाचा. लोकांनी सर्वांनी सोबत येऊन एक लढा उभा केला आणि एका दडपशाही अशा निजामाच्या विरुद्ध स्वातंत्र्याचा आवाज दिला, स्वातंत्र्याची हाक दिली आणि त्यांच्यापासून स्वातंत्र्य मिळवलं. यामध्ये आपल्याला भारत सरकारकडून किंवा आपल्या मिलिटरीकडून जे ॲक्शन झालं ऑपरेशन पोलोमध्ये, त्या मिलिटरीमध्ये जे सैनिक आपल्यासाठी लढले त्यांचं बलिदानसुद्धा, त्यांचं योगदानसुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि हा महाराष्ट्राचा, विशेषतः मराठवाड्याचा प्रेरणादायी इतिहास आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांपर्यंत पोहोचवा. त्यांनाही कळलं पाहिजे की आपले पूर्वज आपल्यासाठी किती लढलेले आहेत, किती जणांनी बलिदान दिले, किती अमानुष छळ झालेले आहेत. निष्कर्ष काय सांगता येते की मराठवाडा मुक्ती संग्राम हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा अखेरचा आणि सोनेरी अध्याय आहे. याच्यानंतर आपल्याला एवढा मोठा मुक्ती संग्राम कुठंच पाहायला नाही मिळत. सामान्य जनतेचं रक्त, घाम आणि बलिदानानेच मराठवाडा स्वातंत्र्य झाला. यामध्ये नेते असतील, मिलिटरी असेल, पोलीस असतील, या सर्वांचं योगदान सुद्धा आपल्याला लागलं. आज आपण जी लोकशाही किंवा आपण एका स्वतंत्र भारतामध्ये श्वास घेतोय त्यामागे त्या वीरांचे अपार असे योगदान आहेत. म्हणून या सर्व हुतात्म्यांना, या सर्व महान व्यक्तींना, मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामामध्ये सहभागी असणाऱ्या प्रत्येकाला आपल्या सर्वांच्या वतीनं वंदन करतो आणि आपण आजचा हा व्हिडिओ थांबवूत. पण तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शाळेच्या विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा, त्यांना आपला इतिहास हा कळला पाहिजे. तरच आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्यांना इतिहास, जे आपला इतिहास विसरतात ते इतिहास कधीच घडवू शकत नाहीत. म्हणून आपला इतिहास आपण दोन जागी लढलेलो आहेत, एक भारत स्वातंत्र्याच्या वेळेस आणि दुसरा मराठवाड्याच्या स्वातंत्र्याच्या वेळेस. त्यामुळे मराठवाड्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला हा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा, त्यांना ज्ञानदान करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.